आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. विधिमंडळात सत्ताधारी शिवसेनेचे दोन आमदार एकमेकांना भिडले. M M R D C मंत्री dada bhuse आणि कर्जतचे आमदार mahendra thorve यांच्यात आधी बाचाबाची आणि नंतर काहीशी धक्काबुक्की झाली अशी चर्चा आहे. विधिमंडळाच्या आवारात घडलेल्या या घटनेचे गंभीर पडसाद दिवसभर विधानभवन परिसरात उमटत राहिले. मात्र सत्ताधारी पक्षानं अशी कोणतीही घटना घडलेली नसल्याचं सांगत या सगळ्यावर पडदा टाकण्याचाच प्रयत्न केला.
विधिमंडळ अधिवेशनात मंत्री आणि आमदार एकमेकांना भिडण्याची अशोभनीय घटना घडली. विधिमंडळ म्हणजे कायदेमंडळ आणि लोकशाहीचं मंदिर मानलं जातं आणि याच महत्त्वाच्या ठिकाणी सत्ताधारी पक्षातील दोन आमदार एकमेकांना भिडले. यापैकी एक तर मंत्री आहेत. M S R D C मंत्री dada bhuse आणि कर्जतचे शिवसेना आमदार mahendra thorve यांच्यात आधी बाचाबाची झाली आणि नंतर त्याचं पर्यवसन धक्काबुक्कीत झालं.
मी त्यांना सांगित आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ती आमदारांची झाली पाहिजेत, या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोड्याशा मतभेद झाले होते.
या गंभीर घटनेची चर्चा विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात झाली. विरोधी पक्षांच्या नेत्यांनी तर जोरदार टीका केली, तर विधानसभा अध्यक्षांनी सुरक्षा रक्षकांचा अहवाल मागवला. अहवालात अशी कोणतीही घटना घडली नसल्याचं सांगत झालेली चर्चा पटलावरून काढण्याचे आदेश राहुल नार्वेकरांनी दिले.
सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले तर असला कसलाही प्रकार नाही.
आता ऐ- ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता मध्ये बोलू नका.
माननीय थोरवेजी हे माझ्या अ, सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. आपल्याला काही सीसीटीव्ही काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही.
झालेली घटना गंभीरच आहे आणि त्यावर सत्ताधारी पक्षानं पांघरून टाकलं. मात्र नीरस चाललेल्या अधिवेशनात या प्रकरणामुळे सर्वांचीच धावपळ उडाली. यात पत्रकारही मागे नव्हते. व्हिडिओ जर्नालिस्ट गणेश काळेसह उदय जाधव, news eighteen Lokmat, Mumbai.